ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले जात आहेत आणि अशातच शिवसेना नौपाडा विभाग प्रमुख किरण नाकती यांच्या माध्यमातून थर्मल स्तन कर्करोग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. एकनाथ हेरत आरोग्य वर्ष या उपक्रमाअंतर्गत ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या वाढदिवसानिमित्त विभागातील महिलांकरता किरण नाकती यांच्या माध्यमातून शिवसेना ठाणे जिल्हा मध्यवर्ती शाखा येथे थर्मल स्तन कर्करोग शिबिर राबवण्यात आलं. थर्मल स्तन या कर्करोगाबद्दल महिलांमध्ये जनजागृती करावी या उद्देशाने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी असंख्य महिलांनी सहभागी होत या शिबिराचा लाभ घेतला. या स्तुत्य उपक्रमाला ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी देखील विशेष उपस्थिती दर्शवली होती.
चांगलं काम केलं आहे. किरण खूप चांगलं काम करतोय.
खरं तर शिवसेना नौपाडा विभागाच्या वतीनं आणि अर्थातच शिवसेनेचे मुख्य नेते व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानं आणि ज्यांच्या जन्मदिनानिमित्ताचं औचित्य साधून आपण हे शिबिर ठेवलेलं आहे, ते आमचे ठाणे लोकसभेचे खासदार व शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख नरेशजी म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनानं, ठाणे शहर प्रमुख हेमंतजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनानं शिबिराचं आयोजन करत असताना शिवसेना वैद्यकीय कक्ष असेल, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन असेल, या संपूर्ण टीमनं खरं तर खूप मोठं सहकार्य केलं. हे शिबिर मॅमोग्राफीचं आहे. मॅमोग्राफी म्हणजे अर्थातच स्तनाच्या कॅन्सरबद्दल अनेकदा असं होतं की अवेअरनेस कमी असतो आणि नौपाडा विभागातल्या महिलांसाठी विशेष करून हे शिबिराचं आयोजन आपण केलं आहे. आणि ते आयोजन करत असताना एक लक्षात आलं की अवेअरनेस आतापर्यंत कमी वाटत होता, पण ज्या संख्येनं खरं तर इथे भगिनी उपस्थित राहिल्या, आम्हाला अपेक्षा होती की दिवसभरामध्ये 35-40 होती, पण 100 ते 150 भगिनी इथे उपस्थित राहिल्या आणि त्याचा लाभ त्या घेत आहेत. खरं तर आपण बघतोय की ज्या पद्धतीनं कर्करोग फोफावतोय आणि तो खूप झपाट्यानं फोफावतोय, तर त्याच्यावर कुठेतरी आळा घालण्यासाठी सावध भूमिका घेणं गरजेचं आहे आणि म्हणूनच सावधानतेसाठी आपण एक उपचार म्हणून हे शिबिराचं आयोजन केलेलं आहे. ह्याच्यातनं दुर्दैवानं जर एखाद दुसरी कोण व्यक्ती पॉझिटिव्ह आली तर त्यांच्यासाठी पुढे त्यांचा होणारा उपचार हा सुद्धा सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातूनच आपण शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना करून देणार आहोत. दिनानिमित्त आपण हे शिबिर त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथे आयोजित केलं. दादा, सकाळपासून खूप चांगला रिस्पॉन्स होता आणि जवळजवळ 150 एक महिला आतापर्यंत त्याच्यासाठी आज हे झालेलं आहे.
ज्या पद्धतीनं म्हस्के साहेब तुम्ही बघितलं की संपूर्ण प्रवास म्हस्के साहेबांचा आणि आज दिल्लीमध्ये गेल्यानंतर ज्या पद्धतीनं दररोज आपण ज्या ज्या गोष्टी बघतोय, OTT प्लॅटफॉर्मचा सगळ्यात मोठा विषय तो साहेबांनी आवाज दिला आणि त्याच्यावर निकालसुद्धा आला. त्यामुळे अनेक असे विषय जे आहेत की साहेबांनी आज दिल्लीत गेल्यानंतर ज्या पद्धतीनं कामाला सुरुवात केली, आम्हाला आधी हा अनुभव नव्हता आणि जो अनुभव आता येतोय त्याच्यामुळे मला असं वाटतं सगळ्याच ह्या बहिणी असतील, आमच्या आईच्या वयाच्या ज्या असतील, ज्यांनी ज्यांनी मतदान केलं आहे साहेबांना, सगळ्यांनीच इथे बसल्यांनी केलं आहे, त्यांना खूप आज बरं वाटत असेल. आणि त्यांचा जन्मदिवस परवा आहे खरं तर, पण मला माहिती आहे की बिझी शेड्यूल आहे, त्याच्यामुळे आज आपण त्यांच्याकडनं एक 10 मिनिटासाठी 5 मिनिटासाठी जी वेळ घेतलेली आहे, तर आपण सगळ्यांच्या वतीनं जन्मदिनाच्या शुभेच्छा त्यांना द्यायच्या आहेत.
अरे बाळा, तू ते आलेला सांगायचं ना मला. मीनाक्षी शिंदे आल्या तू बोललास ना.
तुम्हाला बोलताय नाही का?
नाही ना त्या वही.